मित्रांनो, काय वाटतंय, पकडाव का हा? बाय अंशिका.
गेला.
झोप आली का?
जैनी, हमारे गले में आवाज अटकी पड़ी है.
नमस्कार मंडळी, आजच्या vlogमध्ये खूप सारं स्वागत. आज आपण पोहोचलो आहे की वेस्ट फ्लोरिडामध्ये आणि आपण इथले फेमस पॉईंट बघणार आहोत. इथला सनसेट पॉईंट पाहणार आहोत आणि इथला अमेरिकेतला सदर्न पॉईंट जो शेवटचा प पॉईंट आहे आणि जिथून नाईंटी माइल्स अवे क्युबा आहे, तर बऱ्याच काही गोष्टी पाहणार आहोत. इथे डॉग पार्क्स खूप सारे पाहिले मोठमोठे आणि माणसांपेक्षा इथे डॉगी बुबूंचाच जास्त आवाज येत होता. तर पुढे बघताल.
क्या कर रही है हमरे एरिया में? मित्रांनो, काय वाटतंय, पकडाव का हा? करायचा रातच्याला बेत, करायचा का बेत रातच्याला?
पळाली पळाली, खरोखरच पळाली ती.
आमचा काही खरोखर बेत नव्हता, बट खूप दिवसानंतर इथे अशी कोंबडी दिसली होती तर थोडीशी मज्जा झाली होती. अंशिकाला दिसले एक लहान मुलांचं पार्क आणि तिथे एका मैत्रीण पण भेटून गेली अंशिकाला. लहान मुलांचं बरं असतं बाबा, आपल्याला जास्त ओळख पाळख नाही, एकदम खेळायला तयार लगेच एकत्र. आणि एवढं काय डिस्कशन चालू होतं ह्या मुलींचं माहीत नाही.
बिचार, तिची मेहनत मेहनत वाया जाईल तिची.
Don't look.
Don't look.
तर हे गेमचं डिस्कशन चालू होतं की ते जे इस्टर एग असतात ते हि ह्या एका मुलीने तिच्या फ्रेंडनी लपवायचे कुठेतरी आणि ते अंशिकाने नंतर जाऊन शोधायचे. हा एक असा गेम होता.
काय रे ते ते स्पॅनिश वगैरे थोडेसे असे दिसतात, थोडे युरोपियन कंट्री.
इकडे आमचं दोघांचं डिस्कशन चालू होतं की ही कदाचित स्पॅनिश बोलते की अमेरिकन असं चालू होतं. तेवढ्या तिच्या आजीने येऊन मात्र आम्हाला विचारलं की तुम्ही इंडियन आहेत का? तर आपल्याही लोकांना इथे आपल्या एका चेहऱ्याच्या ठेवणमुळेही ओळखले जातात किंवा आपल्या लँग्वेजवरून. आता थोडा वेळ खेळल्यानंतर अंशिकाला मी थोडी घाई करत होतो की आपल्याला पुढे जायचं आहे आणि आता मला निघायचं होतं पुढे.
दोन मिनिटाची मैत्री झाली तिची. काय म्हणते?
Say bye.
काय म्हटली का ती?
What are you leaving already? You just came.
आणि ही मुलगी थोडी नाराज पण झाली होती आणि अंशिकाला पण जायचं नव्हतं, थोडा वेळ खेळायचं होतं. मग पुन पुन्हा परत त्यांचं आता खेळणं सुरू झालं.
ठीक आहे, तिला खेळू दे.
आणि आता थोडं वेळ त्यांचं खेळून झाल्यानंतर आपण पुढे चाललो आहे इथल्या फेमस हिस्टॉरिकल पॉईंटला व्हिजिट करायला, जो आहे अमेरिका खंडाचा सदर्न पॉईंट, जो साऊथ शेवटचा पॉईंट आहे, जिथून नाईंटी माइल्स अवे क्युबा हा देश आहे. तर इथे फोटोसाठी नेहमी गर्दी असते, सकाळ ते संध्याकाळ लाईनमध्ये उभा राहूनच फोटो काढावे लागतात. तर आता आपलाही नंबर येईल आणि आपण काढूया इथे फोटो.
हम्म?
फ्लोरिडा राज्यात बरेच आपल्या इंडियातल्या झाडांसारखे खूप सारे झाडं पाहायला भेटत होते आपल्याला. मग हा सदर्न पॉईंट पाहिल्यानंतर आपल्याला जायचं होतं सनसेट बघायला आणि तिथे आम्ही जवळच गाडी पार्किंगला लावली होती. बट असा प्रॉब्लेम झाला की एका ठिकाणी पुढे नो पार्किंग लिहिलं होतं आणि आम्ही कुणाला विचारलं नाही, ही आमची एक चुकी झाली. आम्ही एवढं चालत चालत जवळजवळ तीन चार किलोमीटर तशी चाललो असेल. आम्हाला वाटलं कदाचित तिथे एंट्री नाही आहे आणि फायनली आता एवढं घाईघाईमध्ये आता बघायचा प्रयत्न करतोय की आता आपल्याला सापडेल का हा सनसेट बघायला.
ते तिथं फोटो काढत नाही की घालत आहे.
चल शीतल,
मी आणि अंशिका बरेच मागे राहिलो होतो. त्या दिवशी एवढं पळालो असेल. शेवटी म्हणतात मेहनतीचं फळ भेटतं, तसं बघू आता एवढी मेहनत तर करतोय, आता सूर्य आमच्यासाठी थांबतोय का? मनातल्या मनात प्रार्थना करत होते, अरे सूर्यदेवा थांब.
कम ऑन रन. चल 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 चल, तिथपर्यंत ये.
खूपच चांगले दिसते ते, ओमच खाली जायला लागली.
Last scene.
आता हा पॉईंट फेमस आहे तर पाहायचाच होता. त्याच्या नादामध्ये माझा पाय पण ट्विस्ट झाला होता, पण तरी मी पळत होते. मला बघायचं होतं इथले असे एवढं काय सुंदर आहे, पण खरंच मनाला एवढं शांतता वाटली हे पाहून.
अंशिका पकड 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 पकड, जाऊ देऊ नको.
सूर्याला पकड. अरे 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 गेला. माझं पाहिलं असेल त्याच्या नादात.
आणि डोळ्यांना अतिशय प्रसन्न वाटेल असं होतं. फक्त शांत बसून सगळ्या गोष्टींचा आनंद घ्यावासा वाटत होता. पक्ष्यांचा आवाज येत होता, पाण्याच्या लाटांचा आवाज येत होता. खरंच खूप सुंदर वाटत होतं.
हो. <laughs> वाव.
आणि हे आजोबा रोज येऊन ह्यांची ही ॲक्टिव्हिटी असते असं सांगत होतं ते आणि मुलांनाही खूप छान वाटत होतं. आम्हाला तर अगोदर वाटलं की म्हणजे पैसे द्यायचेत का, बट ते म्हटले मी पैसे घेत नाही.
वो wow. Close close.
आणि फायनली इथे सर्व क्लोज झालं होतं. आता सगळे लोक बाहेर निघाले होते. आता परत एवढंच अंतर आम्हाला चालत गाडीपर्यंत यायचं होतं.
फुटबॉल खेळतायत.
पप्पानी काय केलं काशीला?
आधी गेलं.
मंडळींनी पाहिलेलं आहे फुटबॉल ग्राउंड. काय झालं आता?
हा, पप्पानी ना हे निघलं होतं आणि नंतर पप्पानी
बॉल बाहेर आलता
बॉल त्यांचा
खूपच जोरात किक केलं, पण आहे ना थ्री मध्ये गेले, नंतर ते गोफ मध्ये, पण नंतर गाडी चालला आणि परत आणि परत पप्पानी किक केलं, पप्पाचं शूज मोड मोडून केलं.
कोर्टच्या बाहेर आलता.
आणि
आणि पण ते काय म्हणले लोक?
रोनाल्डो काय एक
Ronaldo, Ronaldo best.
thank you Ronaldo म्हणले.
Thank you Ronaldo.
आणि तिथल्या प्लेयर्सनी यांची केली होती स्तुती.
नाही, मला वाटलं वेगळं फुल आहे वगैरे, हे चाफा आहे.
चाफा बोले ना.
आम्हाला भेटलं होतं इथे चाफ्याचं झाड.
Push me.
आणि एवढं दमून आता जेवायला भेटलं होतं का ऑप्शन छानवालं, जिथे व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही ऑप्शन होते.
झोप आली का?
काय चिकन नगेट,
गावठी गावठी फ्रेंच फ्राईज बघ.
गावठी फ्रेंच फ्राईज. इथे एक ऑप्शन मला मात्र खूप आवडलं, ते म्हणजे स्कूटर. आपण स्कूटर इथे रेंटवरती घेऊन आपण मस्त फिरू शकत होतो. आम्ही घेतली नव्हती, तो भाग वेगळा, बट इथे हे एक ऑप्शन तुम्हाला भेटून जाईल. आणि इथलं अजून एक की वेस्टचं टुरिस्ट अट्रॅक्शन म्हणजे अर्न्स्ट हेमिंगवे हे एक टॉप ऑथर होते की वेस्टमधले, तर त्यांचं घर जे आता म्युझियममध्ये कन्वर्ट झालं आहे, तर ते इथे बघायला खूप लोक येतात. आणि आपण पुढे बघूया.
मग आपण राईट राईट मारणार आहे आता.
आणि मी मॅपवरती डायरेक्शन सांगतो, ते खूप वेळा चुकवत पण होते. लेफ्ट साईडला तुम्हाला जे दिसेल तर तेच घर आहे.
फ्रंट कॅमेरा काळा नाही येणार.
काय करायचंय?
तर मी काळा आहे म्हणलं, मी काळाच येणार ना. गोरा कसा होणार मग?
तुम्ही काळा, तुम्ही काळा व्हिडिओ काढायचं म्हटलं, तुम्ही काय नाही असं नाही म्हटलं.
मी कसा गोरा? हम काले हैं तो का हुआ दिल वाले हैं, हम काले हैं तो का हुआ दिल वाले हैं, हम तेरे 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 चाहने वाले हैं, ताने देना तनाना, ताने देना तनाना.
काय आलं काळं असलं म्हणून काय, माणसाचं मन गोल असलं पाहिजे, गोल.
गोल है, गोल ही है हमारा गला, गोल है, गोल है.
जानी जानी, हमारे गले में आवाज अटकी पड़ी है. आवाज निकालने के लिए कुछ न कुछ तो करना पड़ेगा.
जानी पुढे बघा जानी.
आधे लोग उधर गए हैं, आधे लोग इधर गए हैं.
ए ते तो दुसरा कोण आहे? हा काय होतो त्याचं नाव काय?
हम अंग्रेजों के जमाने के जेल हैं.
आणि वेगवेगळ्या प्रकारचे आवाज काढून आमचं एंटरटेनमेंट चालू होतं इकडे.
निळफुले.
बघ इकडे बघ. इप्सिस इबिज इब्जिबी इब्जिस बे. Forty five speed limit and we are going by like.
चालता मैं
किती वाजता चेक इन करतोय? अकरा वाजता.
दस का बोल के ग्यारह बज गए. दे दे क्या दूसरे को? ले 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 तो दे देंगे.
चला पटकन आपलं हॉटेलचं चेक इन होऊ द्या.
आणि फायनली सव्वा अकरा वाजता रात्री पोहोचलो आम्ही हॉटेलवरती. आजचं vlog तर संपवतो. उद्या खूप साऱ्या इंटरेस्टिंग गोष्टी तुम्हाला पाहायला भेटतील, तर लवकर भेटू पुढच्या vlogमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा, खुश राहा. खूप सारं धन्यवाद.